बातमी आहे दहावीच्या परीक्षेसंदर्भातली. दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होतीये. तब्बल सतरा लाख सहासष्ट हजार विद्यार्थी आज दहावीच्या परीक्षेसाठी बसतात. सात मार्च ते एक एप्रिल या कालावधीमध्ये होणाऱ्या या परीक्षेसाठी राज्यभरातून सुमारे सतरा लाख सहासष्ट हजार विद्यार्थी बसलेत. चार हजाराहून जास्त केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. दरम्यान बारावीच्या परीक्षेदरम्यान घडलेले पेपर फुटीचे प्रकार दहावीच्या परीक्षेत घडू नयेत यासाठी शिक्षण मंडळाकडून अधिक सतर्कता बाळगण्यात येते. तसंच या पेपर फुटी प्रकरणी सायबर क्राईमकडे तक्रार करणार असल्याची माहिती राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हामणे यांनी दिली आहे.
एक दोन केसेसमध्ये आत्ता पेपर व्हायरल परीक्षा सुरू होण्याच्या वेळामध्येच प पेपर व्हायरल झाल्यास व्हॉट्सअप व्हायरल दिसून आलेला आहे. त्यानुसार आम्ही या दोन्ही केसमध्ये सायबर कॅफेला तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलिसांमध्ये पण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांच्याकडनं तपास चालू आहे. ते त्यातले कोण संबंधित आहे ते आल्यानंतर नक्की त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
परीक्षेपूर्वी बारावीचा पेपर व्हॉट्सअपवरती व्हायरल होण्याच्या घटना काही केल्याचं थांबायचं नाव घेत नाहीये. सोमवारी गणित विषयाचा पेपर परीक्षा सुरू होण्यापूर्वी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास व्हायरल झाला. यापूर्वी बारावीचा मराठीचा, वाणिज्य शाखेचा, एस पीचा पेपर व्हॉट्सअपवरती व्हायरल झाला होता. पेपर फुटी प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केली आहे.
विद्यार्थी आयडेंटिफाय केलाय. हा विद्यार्थी संशयित असल्यामुळे त्याला पेपर पूर्ण लिहायला बसायला परवानगी दिलेली आहे. तो पेपर लिहून झाला की त्याला पोलीस ताब्यात घेतील आणि त्याच्या व्हॉट्सअपवर तो गेलेला असल्यामुळे त्यातील पुढील माहिती येईल.
ईव्हीएम मशीनमधील घोळामुळे भाजपने सत्ता मिळवल्याचा आरोप होत असताना शरद पवारांनी मात्र भाजपला सुखद धक्का दिलाय. ईव्हीएम हे पराभवाचं कारण असू शकत नाही. पराभव मान्य करून आणि चुका सुधारून पुन्हा लढण्यानी लढण्यासाठी सज्ज झालं पाहिजे असा कानमंत्र शरद पवारांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलाय. ठाण्याच्या राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची काल शरद पवारांनी भेट घेतली, त्यावेळी त्यांनी हा सल्ला दिला.
आणि काही लोकांनी त्या संबंधीची भूमिका घ्यावी असं म्हणलेलं आहे. आम्ही त्याच्या खोलात जात नाही. पराभव हा पराभव. आपण पुन्हा एकदा दुरुस्ती लागायचं, त्यातली कारणं विना काही कारण बसायचं नाही. आपण कमी पडलो ते दुरुस्त करायचं.
मुंबईमध्ये शिवसेनेचे महापौर पदाचे उमेदवार विश्वनाथ महाडेश्वर अडचणीत सापडलेत. विश्वनाथ महाडेश्वर राहत असलेल्या साईप्रसाद गृहनिर्माण संस्था या इमारतीतील राहतं घर नियमबाह्य रीतीने विकत घेतल्याचा आरोप त्यांच्यावरती केला जातोय. ज्या वॉर्डमधून विश्वनाथ महाडेश्वर निवडून आलेत त्याच वॉर्ड क्रमांक सत्याऐंशीचे अपक्ष उमेदवार महेंद्र पवार यांनी हा आरोप केलाय. दरम्यान नियमांचा भंग केल्याचा आरोप चुकीचा आहे. निवडणूक आयोगाला शपथपत्रामध्ये याबद्दल सर्व माहिती दिली आहे असं स्पष्टीकरण विश्वनाथ महाडेश्वर यांनी दिलंय.
ही सोसायटी थर्ड क्लास आणि फोर्थ क्लास या कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि महानगरपालिकेच्या अशा अटी आणि शर्ती आहेत की पूर्व परवानगी घे- घेतल्याशिवाय लोक तिथे फ्लॅट किंवा सदनिका घेऊ शकत नाही. हे बाहेरच्या व्यक्तींनी यांनी घुसखोरी केलेली आहे आणि विश्वनाथ महाडेश्वर यांचे स्वतःचे एक रूम आहे आणि पूजा महाडेश्वर जे जे माजी नगरसेवक आहेत शिवसेनेचे, त्यांच्या दोन तिथे फ्लॅट आहेत. म्हणजे यांनी भ्रष्टाचार एवढा केलेला आहे त्या फ्लॅ सोसायटीमध्ये आणि त्या सोसायटीमध्ये एक करोड एक्क्याऐंशी लाख ही थकबाकी आहे, ती पण अजून गव्हर्नमेंट महसूल आलेला नाही आहे. मी इतक्या तक्रार देऊन मी हायकोर्टामध्ये जाऊनसुद्धा यांनी अजूनपर्यंत का महानगरपालिका आयुक्तांनी ॲक्शन घेतलेली नाही आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला काल राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या अभिभाषणाने सुरुवात झाली. राज्य सरकारने राबवलेल्या जलयुक्त शिवार योजनेमुळे अकरा हजार गावं दुष्काळमुक्त झाल्याचा दावा राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी केलाय. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सरकारने गेल्या अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजनांचा आढावा घेतला. राव यांच्या भाषणाच्या वेळेस विरोधकांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणा देखील दिल्या. विधान परिषदेचं कामकाज पेपरलेस व्हावं यासाठी विधान परिषद सदस्यांना टॅबचं वाटप करण्यात आलंय. देशामध्ये पहिल्यांदाच हा प्रयोग राबवण्यात आलाय. त्यामुळे आता आमदारांना टेक्नोसॅव्ही व्हावं लागणार आहे. टॅबवरच कामकाज पत्रिका, प्रश्नोत्तर, लक्षवेधी प्रश्न विचारता येतील. यापूर्वी आमदारांना प्रश्न विचारायचे असल्यास सर्व व्यवहार कागदोपत्री व्हायचे, मात्र आता टॅबमुळे आमदारांना सर्व व्यवहार ऑनलाईन करता येतील. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती कागदाची आणि खर्चाची बचत होईल. भाजप पुरस्कृत विधान परिषदेचे सदस्य प्रशांत परिचारक यांनी सैनिकांच्या पत्नींविषयी काढलेल्या अवमानकारक वक्तव्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. त्यामुळे परिचारक यांना तात्काळ निलंबित करावं अशी मागणी भाजप वगळता सर्वपक्षीय आमदारांनी केली आहे. काल अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी ही मागणी करण्यात आली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते तर फक्त आमदाराला फासावर द्या असंच म्हणाले असते, असं सांगत शिवसेनेचे आमदार नीलम गोऱ्हे यांनी प्रशांत परिचारक यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू करा या मागणीसाठी भाजपचे आमदार महेश लांडगे काल चक्क बैलगाडा घेऊन विधान भवन परिसरामध्ये दाखल झाले. यासाठी त्यांनी बैलगाडा मुंबईमध्ये देखील आणलेला होता, मात्र पोलिसांकडून त्यांना परवानगी नाकारण्यात आली. त्यामुळे महेश लांडगेंचा हा प्लॅन फसला. मात्र मुंबई भाजपच्या कार्यालयाबाहेर त्यांनी बैलगाडा आणून आंदोलन केलं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी येऊन बैलगाडा सुरू करण्यासंदर्भातील निवेदन स्वीकारलंय. तिकडे यवतमाळमध्ये तुरीला भाव मिळत नसल्यामुळे नाराज होऊन शेतकऱ्यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयावरती तुरी फेकून आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी देवेंद्रा नरेंद्रा हा का कोपला असा असं भजन देखील केलं आणि आपली व्यथा मांडली. तर हिंगोलीमध्ये नाफेडचं तूर खरेदी केंद्र बंद आहे, त्यामुळे तब्बल वीस हजार क्विंटल तूर जागीच पडून आहे. या विरोधात काँग्रेसचे खासदार राजीव सातव यांनी हिंगोली बाजार समितीसमोर ठिय्या आंदोलन केलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल मुलांना किती आकर्षण आहे याचा प्रत्यय नागपुरात आलाय. कारण एका लहान मुलाने मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढण्यासाठी थेट धनंजय मुंडेंच्या हाती मोबाईल दिला. धनंजय मुंडेंनी देखील कुठलाही आढावेढा न घेता मोबाईल हाती घेऊन मुलाचा मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढला. ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलीचा काल विवाह सोहळा पार पडला नागपूरमध्ये, त्यावेळी हा प्रसंग घडला. शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांच्या रूपाने ठाण्याला नवा महापौर मिळालाय, तर उपमहापौरपदी रमाकांत मढवी यांनी काल शपथ घेतलेली आहे, त्यांची निवड झाली आहे. यावेळी पूर्वी ठाण्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह रश्मी आणि आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. वरिष्ठांच्या आदेशानुसार भाजपने महापौरपद आणि उपमहापौर पदावरील उमेदवारी मागे घेतली, त्यामुळे आधीच सेनेसाठी सोपी असणारी महापौर पदाची लढत औपचारिक झाली. मुंबई महानगरपालिकेत घडलेल्या घडामोडींवरती बोलण्यास यावेळी उद्धव ठाकरेंनी नकार दिला. नाशिकमध्ये काल भाजपच्या नगरसेवकांनी खास असा भगवा फेटा परिधान करून गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली. भाजपचे सर्व म्हणजे सहासष्ट नगरसेवक गट नोंदणीसाठी उपस्थित होते. भाजपतर्फे रंजना भानसी यांची एकमताने महापौर पदाचा उमेदवार म्हणून निवड करण्यात आलेली आहे, तर उपमहापौर पदासाठी एकमताने प्रथमेश गीतेंची निवड करण्यात आल्याची माहिती आमदार शहर अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी दिलेली आहे. भाजपला नाशिकमध्ये स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे भानसी आणि गीते यांचा विजय जवळपास निश्चित आहे. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी महाराष्ट्रातील एमआयएमची कोर कमिटी बरखास्त केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांपुरतीच ही कमिटी होती असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. एमआयएमने राज्यामध्ये नऊ सदस्यांची कोर कमिटी तयार केली आहे. मात्र नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये प्रत्येकाला आपापली जबाबदारी पार पाडता आलेली नाही, त्यामुळे ओवैसींनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. सांगलीतल्या म्हैसाळामधील गर्भपात प्रकरणी डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरेच्या भारतीय हॉस्पिटलमध्ये कसून चौकशी सुरू आहे. डॉक्टर खिद्रापुरे हा हॉस्पिटलच्या तळघरातील खोलीत गर्भपाताचे कृत्य करत होता. या ठिकाणी काल अधिकारी पोहोचले. तेथील सर्व कागदपत्रांची आणि औषधांची तपासणी करण्यात आली. गर्भपातादरम्यान स्वाती जमदाडे नावाच्या महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणाच्या तपासादरम्यान डॉक्टर खिद्रापुरेच्या या दुष्कृत्याचा पर्दाफाश झालाय. हॉस्पिटल लगतच्या परिसरामध्ये पोलिसांना एकोणीस मृत अर्भकं सापडली आहेत. सध्या डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरेचा शोध सुरू आहे. वारंवार नोटिसा बजावून देखील लाखोंची कर बुडवेगिरी करणाऱ्या थकबाकीदारांविरोधात नाशिक पोलिसांनी बँडबाजा मोहीम सुरू केली आहे. त्याअंतर्गत थकबाकीदारांच्या दारासमोर बँड वाजवून कर वसुली केली जाते. यामध्ये अनेक नामवंत व्यावसायिकांसह हॉटेल चालक, राजकारणी, बँका आणि उद्योजकांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे संपूर्ण देशाला नोटांचा पुरवठा करणाऱ्या नोट प्रेसनं देखील गेल्या दहा वर्षांपासून पालिकेचं साडेपाच कोटी रुपये थकवलेले आहेत. वारंवार नोटिसा आणि सुनावण्या करून देखील थकबाकी वसुली होत नाहीये, त्यामुळे पालिकेने नोट प्रेसला अल्टिमेटम दिलाय.